नमस्कार, तर कसे आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी माझी क्रॉकरी युनिटची टूर तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पण त्यामध्ये मी तुमच्यासोबत माझी जी क्रॉकरी आहे ना ती शेअर नव्हती केली. तर म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत माझं जे क्रॉकरीचं कलेक्शन आहे ते शेअर करावं. तर माझं जे Kitchen आहे ना ते थोडंसं छोटं आहे आणि त्याच्यामध्ये सगळी काचेची जी भांडी आहेत ना ती बसत नाहीत. त्याच्यामुळे मग मी एक क्रॉकरी युनिट ऑर्डर केलं होतं, त्याची व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेली आहे. आणि इथे हैदराबादला आल्यापासून मला एवढी युनिक क्रॉकरी दिसली आहे, म्हणजे इथे बरेच शॉप्स आहेत की जिथे खूप छान आणि वेगळी क्रॉकरी भेटते. तर म्हटलं की ती तुमच्यासोबत शेअर करावी. तर त्याच्या आधी मी माझे जे काही इंडोर प्लांट्स आहेत ना त्याच्या पानांवरती बरीच धूळ जमा झालेली असते. तर म्हटलं डायरेक्टली Kitchen मध्ये सिंकच्या इथे येऊनच व्यवस्थित धुतले ना तर ते सुंदर आणि व्यवस्थित धुतले जातात. आणि त्याआधी म्हटलं त्याच्यातली जी काही घाण आहे, कचरा आहे तो पहिले काढून घेते आणि थोडीशी माती पण मिक्स करून घेते. त्याच्यामुळे काय होतं ना इंडोर प्लांट्स पण आपले व्यवस्थित वाढतात. तर हे बघा इतके छान आणि सुंदर दिसतात आणि खूप काही कॉस्टली नाही आहेत, हे सगळे स्वस्त भेटलेले आहेत. आणि एक कटिंग लावलं ना तर हे एवढे छान वाढतात. आणि त्यानंतर मला आरुषसाठी चीज गार्लिक ब्रेड बनवायचा होता. त्याचं बरंच दिवस झालं चालू होतं की मम्मा मला खायचं आहे, तर म्हटलं आज बनवावं आणि Recipe देखील तुमच्यासोबत शेअर करावी. तर इथे मी ब्रेड घेतलेला आहे आणि आपल्याला जेव्हा चीज गार्लिक ब्रेड बनवायचा असतो ना तेव्हा आपल्याला बटर थोडा जास्त लागतो. तर इथे मी लसूण एकदम बारीक कट करून घेते, म्हणजे जितका तो छान बारीक होईल ना तितका तो व्यवस्थित पसरून जाईल ब्रेडवरती. आणि इथे थोडीशी कोथिंबीर देखील मी घेते आहे. तर इथे मी लसूण आणि कोथिंबीर यांना एकदम बारीक कट करून घेतलेली आहे. आणि आता मी इथे बाउलमध्ये थोडासा बटर, म्हणजे थोडा नाही, आपल्याला चीज गार्लिक ब्रेडला थोडा जास्तच लागतो, पण हे जे चीज गार्लिक ब्रेड आहे ना तेवढं छान लागतं. आणि तुम्ही रेस्टॉरंटमध्ये बघितलं ना तर हे खूप कॉस्टली आहे. तर म्हटलं आपण घरी बनवू शकतो, तर बाहेरून कशाला म्हणजे घेतो. तर मी एकदा टेस्ट केलं होतं, तर त्याच्यात काही नाही, नुसता लसूण होता आणि बटर भरपूर टाकला होता. तर म्हटलं घरी देखील आपण भरपूर बटर टाकून बनवू शकतो. तर इथे मी थोडासा बटर यांना मेल्ट करून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आपले जे चिली फ्लेक्स येतात ना डॉमिनोजच्या पॅकेट्समध्ये, तर ते मी जे काही एक एक्स्ट्रा असतात ना ते ठेवून देते. तर हे असे कधीतरी यूज होतात. तर ते जे चिली फ्लेक्स आहेत ना ते टाकते आणि ओरिगॅनो देखील तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि त्यानंतर याच्यामध्ये सगळ्यात मेन आहे ते चीज आहे. तर चीज देखील मी इथे मिक्स करून घेते, म्हणजे ब्रेडवरती जेव्हा आपण स्प्रेड करू ना तेव्हा चीज देखील सोबतच व्यवस्थित स्प्रेड होईल.
तर आता याला आपल्याला बटरमध्ये थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं जे चीज आहे ना ते मेल्ट होईल. आणि हे बघा एवढं छान आणि एवढं टेस्टी लागतं आणि इतकं इझी होतं, म्हणजे स्नॅक्ससाठी वगैरे तुम्ही हे ट्राय करू शकता. तर इथे माझ्या डायनिंग रूममध्ये मी माझं जे क्रॉकरी युनिट आहे ते ठेवलेलं आहे. तर मी आता रेंटेड घरामध्ये आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही महागडं असं घेतलेलं नाही आहे. पण आजकाल शीशम वूडचे खूप छान छान क्रॉकरी युनिट्स बघितले होते मी, पण ते थोडे कॉस्टली जात होते आणि साईज देखील इथे बरोबर बसत नव्हती. तर सगळ्यात मेन क्रॉकरीमध्ये आहे ते म्हणजे आपल्या डिनर प्लेट्स, कारण त्याच मेन आहेत. तर मी पहिले त्याच्यापासूनच स्टार्ट करते की माझ्याकडे कोणत्या कोणत्या डिनर प्लेट्स आहेत आणि कशा कशा आहेत त्या. तर माझी जी काही क्रॉकरी आहे ना ती जास्त सिरामिक्समध्येच आहे, काचेमध्ये खूप कमी आहे. तर या ज्या सेरामिक्सच्या डिनर प्लेट्स आहेत ना त्या मी चार घेतलेल्या आहेत, सेट ऑफ फोरमध्ये मी घेतलेल्या आहेत. आणि याचा जो कलर आहे ना जे तीन शेड्समध्ये आहे ना ते खूप सुंदर वाटतं. त्यानंतर ह्या मी घेतलेल्या आहेत आयकियामधून, पूर्ण प्लेन आहेत नेव्ही ब्लूमध्ये, एवढ्या सुंदर दिसतात ना ह्या पण, सगळ्या ग्लॉसी आहेत. तर मागे इथे लिहिलेलं आहे आयकियामधून घेतलेल्या आहेत. आणि ह्यांना जेव्हा आपण ठेवतो ना एकावरती एक, तर त्याचे ना एकमेकांवरती स्क्रॅचेस येतात, त्याच्यामुळे त्याचे जे पॅकेजिंगमध्ये जे कवर्स येतात ना ते मी तसंच ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं ना स्क्रॅचेस येत नाहीत आणि जशा आहेत तशा राहतात. आणि ज्या मी पहिल्या तुम्हाला दाखवल्या ना त्या मी ॲमेझॉनवरून घेतलेल्या आहेत. आणि सेरामिक्स म्हटलं ना की थोडंसं हेवी येतं, काच म्हटलं ना तर थोडंसं लाईट वेट असतात, पण हे जे सेरामिक्सच्या आहेत ना या दिसायला खरंच म्हणजे काचेपेक्षा सुंदर वाटतात. त्यानंतर ह्या ज्या प्लेट्स आहेत या तुम्ही माझ्या व्लॉग्समध्ये बघितल्या असतील, तर ह्या माझ्या सगळ्यात फेवरेट आहेत. याच्यावरची जी फ्लॉवरची प्रिंट आहे ना ती एवढी सुंदर दिसते आणि सगळ्यात जास्त ग्लॉसी ह्याच आहेत. तर ह्या थोड्या कॉस्टली आहेत म्हणून मग मी दोनच घेतलेल्या आहेत. आणि याच्यासोबत मी दोन बाउल्स देखील, दोन नाही चार बाउल्स घेतलेले आहेत, दोन प्लेटसाठी चार बाउल्स घेतलेले आहेत. तर या मी Home सेंटरमधून घेतलेल्या आहेत. या देखील वजनाने थोड्याशा हेवीच आहेत, पण दिसायला एवढ्या सुंदर आणि थोडीशी साईज आहे ना याची मोठी आहे. त्यानंतर ब्रेकफास्टसाठी ज्या आपल्याला लागतात पोहेसाठी वगैरे, त्यासाठी या क्वार्टर प्लेट्स आहेत. तर याच्यामध्ये चार वेगळ्या डिझाईनच्या आहेत. तर इथे दाखवते तुम्हाला, मला जास्त फ्लॉवर डिझाईन खूप आवडते. आणि त्यानंतर ह्या ज्या दोन आहेत त्या, तर ह्या फायबरच्या प्लेट्स आहेत, खूप हलक्या आहेत, पण आत्तापर्यंत काहीच झालेलं नाहीत आणि खूप वर्ष झालं माझ्याकडे ह्या आहेत. तर पोहे वगैरे सर्व करण्यासाठी मी त्या यूज करते.
त्यानंतर माझ्याकडे दोन प्रकारचे प्लेटर्स आहेत. तर जेव्हा पण आपल्याला काही स्नॅक्स वगैरे सर्व करायचं असेल, म्हणजे आपलं डॉरिटोस चिप्स आहे किंवा काही आपल्याला जे स्नॅक्समध्ये लागतं ना ते सर्व करायला किंवा आपले जे ब्रेड सर्व करायला वगैरे तुम्ही हे जे प्लॅटर्स आहेत ना ते यूज करू शकता. तर हे बघा, हा याचा जो शेप आहे ना तो मला खूप जास्त आवडला आणि हा मी Home सेंटरमधून घेतलेला आहे. व्हाईट ज्या डिनर प्लेट्स आहेत ना त्याच्यासोबत घेतलेला आहे की त्याच्यासोबत मॅच होईल असा सर्व करायला म्हणून मी घेतलेला आहे. तर ह्याचे जे शेप्स आहेत ना हे थोडेसे वेगळे आहेत. तर डिनर प्लेटसोबत आपल्याला बाउल्स लागतात. तर मी आता तुम्हाला माझ्याकडे बाउल्स आहेत ते शेअर करते. तर हे जे चार बाउल्स आहेत ना ते मी Home सेंटरमधून घेतलेले आहेत. ज्या व्हाईट प्लेट्स आहेत त्याला मॅच होतील असे. तर हे बघितलं ना, ह्याची पण क्वालिटी जी आहे ना ती खूप छान आहे आणि दिसायला हे एवढे सुंदर दिसतात. त्यानंतर हे पूर्ण व्हाईटमध्ये आहेत. तर हे बघा, हे माझ्याकडे चार होते, त्यातला एक फुटलेला आहे. तर हे देखील बघा, ह्याची जी क्वालिटी आहे ना आणि ह्याची जी साईज आहे ना ही थोडी वेगळी आहे आणि थोडेसे हे छोटे देखील आहेत. तर हे तुम्ही करीसाठी नाही पण आपण जेव्हा डोसाची चटणी वगैरे जे काही सर्व करायचं असेल तर ते आपण सर्व करू शकतो. त्यानंतर हे आहेत ते सूप बाउल्स आहेत, हे नेस्टासियाचे आहेत. तर ह्याची प्रत्येक बाउलची जी प्रिंट आहे ना ती वेगळी आहे, फक्त कलर कॉम्बिनेशन सेम आहे. तर हे बघा, हे सेट ऑफ सिक्समध्ये आहेत. तर हे सूप बाउल्स म्हणून मी यूज करते. तर हे सगळे जे काही क्रॉकरी आहे ना ती ही पूर्ण माझी सेरामिक्सचीच आहे. फक्त माझे जे ग्लासवेअर्स आहेत ना ते काचेचे आहेत. तर हे बघा, याच्यावरची प्रत्येकाची प्रिंट वेगळी आहे आणि याची जी साईज आहे ना, सूप बाउल्स थोडेसे मोठे असतात. तर हे सगळे जे बाउल्स आहेत ना ते ठेवण्यासाठी मी हे एक वुडन रॅक आहे टू टियर्समध्ये ती यूज करते. तर व्यवस्थित ते छान रोटेट होतं आणि जे काही बाउल्स मागे पुढे ठेवलेले असतात ना ते दिसायला देखील सुंदर दिसतं.
म्हणजे आता मी इथे ठेवले ना, आता मला दुसरे ठेवायला मला त्याला फिरवायला हे करायची गरज नाही आहे. नुसतं फिरवलं की हे फिरून इथे मी सगळीकडे स्टोअर करू शकते. असे बरोबर बसतात.
सेंटरमधून घेतलेलं आहे पूर्ण. तर हे बघा, हे असं आहे.
आता मी सगळे माझे जे सर्विंग बाउल्स आहेत ना ते तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यामधलं हे पहिलं आहे ते कॅसरॉल आहे. तर हे जे कॅसरॉल आहे ना ते पूर्ण लाकडाचं आहे आणि ह्याचा जो हँडल आहे ना तो देखील व्यवस्थित इथे अटॅच केलेला आहे आणि पूर्ण लाकडाचा आहे ना, त्याच्यामुळे खूप हलका आहे, लाईट वेट आहे. आणि याच्यावरती ही जी प्रिंट बनवली ना ती खूप सुंदर आहे आणि पूर्ण हा ग्लॉसी लुक देतो आणि एकदम कलरफुल कॉम्बिनेशनमध्ये आहे. तर मी हे असं डेली यूजसाठी देखील वापरते, पण जास्त ह्याला स्क्रॅच येतील असं घासत नाही, मीच घासून ठेवते, मेडकडे कधी दिलेलं नाही आहे. आणि इथे खाली तुम्ही बघितलं तर स्टॉपर्स देखील आहे आणि हे ब्रिक ब्राऊनचं आहे. तर ब्रिक ब्राऊनचं जे वुडन क्वालिटी आहे ना ती इतकी छान आहे. म्हणजे माझ्याकडे ह्याचं एक ऑर्गनायझर देखील आहे जे काउंटर टॉपवरती ठेवलेलं आहे, ते देखील ब्रिक ब्राऊनचं आहे, त्याच्यामुळे त्याची क्वालिटी खूप छान आहे. म्हणून मग मी हे जे कॅसरॉल आहे ते घेतलं होतं. तर हे मी ॲमेझॉनवरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपली करी वगैरे सर्व करण्यासाठी हे एक सर्विंग बाऊल आहे. तर याचा जर तुम्ही शेप बघितलात ना, एवढा वेगळा आणि एवढा सुंदर आहे. पूर्ण प्लेन व्हाईटमध्ये आहे पण दिसायला एवढं सुंदर दिसतात हे. तर हे करीसाठी वगैरे मी यूज करते आणि जेव्हा असं आमचं पॉटलक वगैरे असतं ना तेव्हा मग मी याच्यामध्ये सगळं घेऊन जाते. तर एवढं छान दिसतंय, सुंदर दिसतं. तर हे जे दोन तुम्हाला व्हाईट कलरचे सर्विंग बाउल्स दिसतात हे मी Home सेंटरमधूनच घेतलेले आहेत. तर Home सेंटरचे जी काही क्रॉकरी आहे ना ती थोडीशी कॉस्टली आहे, पण जर तुम्ही बघितलीत ना तर तुम्हाला आवडेल अशीच क्रॉकरी आहे. म्हणजे तुम्हाला कोणतीच गोष्ट अशी नाही आहे की आवडली नाही आणि म्हणजे जाऊन टायमिंग वेस्ट झालेला आहे, असं बिलकुल पण नाही आहे. त्यानंतर हा जो सर्विंग बाउल आहे हा बोरोसिलिकेटचा आहे, म्हणजे ग्लासचा आहे, काचेचा आहे पूर्ण. तर हा मी डेली पण यूज करते. तर याला देखील बरीच वर्ष झाले मी वापरते आहे, पण काही झालेलं नाही आहे. जनरली काय होतं, जे आपले सेरामिक्स किंवा काचेचे जे बाउल्स असतात ना त्याला कधी तेलकट डाग येत नाहीत, काही होत नाही. त्यानंतर आपल्या ज्या साईड डिशेस असतात म्हणजे कोशिंबीर म्हणा किंवा याच्यामध्ये तुम्ही करी देखील सर्व करू शकता. तर हा हँडल सकट आहे. तर ह्याचा जो हँडल आहे ना तो पूर्ण लाकडी आहे आणि हा पूर्ण स्टोनवेअर आहे, नेस्टासियाचा आहे. तर याचं जे फिनिशिंग बघितलं ना एवढं सुंदर आणि एवढं छान दिसतंय हे. तर आपल्या ज्या काही साईड डिशेस असतात ज्या कमी क्वांटिटीमध्ये असतात ना ते आपण याच्यामध्ये सर्व करू शकतो. खूप छोटं आहे दिसायला.
त्यानंतर हे आहेत आपले सगळे टी पॉट्स. तर हे मी मिनिसोमधून घेतलेलं आहे, पुण्यातूनच घेतलेलं आहे. तर ह्याचा जो हँडल आहे ना तो पूर्ण म्हणजे प्लास्टिकचा आहे, दीडशे रुपयाला घेतलेला आहे. याच्या आतमध्ये तुम्हाला स्ट्रेनर देखील प्रोव्हाइड केलेला आहे. आणि हे जे प्लास्टिकचं वरचं जे ठेवलेलं आहे ना ते देखील आपण इथे रिमूव्ह करू शकतो. मी दाखवते तुम्हाला. तर हे असं देखील डायरेक्टली फक्त ज्यूससाठी वगैरे पण आपण यूज करू शकतो. तर दिसायला एवढं छान दिसतंय आणि एकदम हलकं आहे. दीडशे रुपयामध्ये आपल्याला एवढंच हलकं भेटणार आहे, पण तरी देखील अजून काच फुटलेली नाही आहे. मी पुण्यातून हैदराबादला आलेली आहे तरी देखील याला काहीच झालेलं नाही आहे. त्यानंतर हे जे दुसरं आहे ते आपण जे आपलं डिटॉक्स वॉटर वगैरे आहे किंवा आपले जे ड्रिंक्स आहेत ते आपण याच्यामध्ये सर्व करू शकतो. तर याचं जे झाकण आहे ना ते पूर्ण लाकडी आहे आणि त्याच्यावरती जे हँडल पकडायला दिलं ना तेवढं छान आणि सुंदर दिसतं. त्यानंतर मी माझे ड्रिंकवेअर दाखवते. तर जास्त काही दाखवत नाही कारण आपल्या सगळ्यांकडे ते असतातच. तर जे काही युनिक आहेत ते दाखवते. तर हे आहेत ना हे मोहितो ड्रिंकवेअर आहेत. तर हे एवढे छान आहेत, त्याचा जो शेप आहे ना तो छान आहे आणि मी जास्त नाही दोनच घेतलेले आहेत हे. त्यानंतर हे आहेत आईस्क्रीम बाउल वगैरे. तर आपले जे दहीवडे वगैरे आहेत ना ते देखील सर्व करायला मी हे कधीतरी वापरते. त्यानंतर हे आहेत वॉटर ग्लासेस. ह्याचा जो शेप आहे तो थोडासा वेगळा आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते, तुम्हाला शेप कळेल. हा पूर्ण गोल नाही आहे, थोडासा ट्रँग्युलरमध्ये कर्व केलेला आहे. तर हे माझ्याकडे सहा ग्लासेस आहेत. तर इथे मी एक स्पूनचा स्टँड ठेवलेला आहे की जेव्हा तो म्हणजे गेस्ट वगैरे येतील तेव्हाच तो बाहेर काढता येईल म्हणून मी इथेच ठेवलेला आहे क्रॉकरी युनिटमध्ये. आणि यूज करायचे जे डेलीचे जे स्पून्स आहेत ते मी जिथे माझे कॅबिनेट्स आहेत तिथेच ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे सगळे ड्रिंकवेअर्स आहेत आणि केटल पण इथेच ठेवलेली आहे. तर असं एक पूर्ण एक सेक्शन केलेलं आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे कप देखील खूप प्रकारचे आहेत. तर त्याच्यामधले हे जे दोन कप आहेत ते मी मागच्या वर्षीच घेतलेले आहेत. तर हे बघा याच्यावरती एवढी छान अशी फ्लोरल डिझाईन आहे. तर जेव्हा पण गेस्ट कमी असतात म्हणजे दोन वगैरे असतात ना तेव्हा मग मी हे कप सर्व करायला काढते.
त्यानंतर हे किंग आणि क्वीनचे कप आहे, ते पुण्यातून घेतलेले आहेत. तर याच्यावरती तो जो किंग आणि क्वीनचा क्राऊन बनवला आहे ना, तो मला जास्त आवडतो. ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये खूप छान दिसतं. त्यानंतर हे एक आहे डिफ्युजर. तर डिफ्युजर म्हणून हे असं Home डेकॉर म्हणून खूप छान वापरू शकतो. तर हे काय होतं ना, जेव्हा म्हणजे कुठेतरी दुसरीकडे ठेवलं ना, तर मग गेस्ट यायच्या टायमाला आपल्याला लक्षात येत नाही की आपल्याला हा डिफ्युजर यूज करायचा आहे, म्हणून हा मी क्रॉकरी युनिटमध्येच ठेवलेला आहे. तर याच्या आतमध्ये इथे आपल्याला लिक्विड टाकायचं असतं आणि ते लिक्विड आहे ना, हे जे वरचे जे स्टिक्स आहेत ना, हे अब्सॉर्ब करतं आणि खूप सुंदर असा स्मेल येतो. तरी दिसायला देखील एवढं छान आणि सुंदर दिसतंय. तर मी म्हटलं की हे आता मी माझ्या डायनिंग टेबलवरती. तर इथे मी एकदम शॉर्ट झलक दाखवते कपची. तर कप माझ्याकडे म्हणजे रे डेली वेअरचे आहेत आणि हे नवीन आहेत ते मी क्रॉकरी युनिटमध्ये ठेवलेले आहेत. काही नाही, सिम्पल आहेत. त्यानंतर हे जे प्रिंटेड कप आहेत ना, हे खूप छान दिसतात आणि याचे जे कलर आहेत ना, ते एवढे फ्रेश आणि एवढे छान दिसतात. तर हे म्हटलं तुम्हाला दाखवते. तर क्रॉकरी युनिटच्या वरती सगळं काचेचं आणि सिरामिकचं ठेवलेलं आहे आणि खाली जे म्हणजे अनब्रेकेबल आहेत ना, त्या गोष्टी मी इथे स्टोअर केलेल्या आहेत. तर हे जे आहेत तर स्पून्स ते रोज गोल्ड कलरमध्ये आहेत. तर सर्विंग स्पून्स देखील मी तसेच मॅच केलेले आहेत आणि हे जे स्पून्स आहेत ना, हे आपले सेरामिक्सचे जे क्रॉकरी आहे ना, त्याच्यासोबत पण मॅच होतात, त्यामुळे मग मी हे घेतलेले आहेत. त्यानंतर हे जे ब्रासचे जे मी सर्विंगचे जे बाउल्स आहेत ते तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला जास्त काही डिटेलमध्ये सांगत नाही. त्यानंतर इथे खालच्या सेक्शनमध्ये आहे ना, मी आपले जे टेबल मॅट्स आहेत किंवा माझे रनर आहेत आणि बाजूला जो बॉक्स दिसतो ना, त्याच्यामध्ये सगळं आपलं पूजेचं सामान ठेवलेलं आहे, कारण देवघराच्या इथे जास्त जागा नाही आहे. आणि इथे क्रॉकरी युनिटच्या वरती मी इथे एक प्लांट ठेवलेला आहे, हँगिंग आर्टिफिशियल आहे. तर I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.